माता रमाई महिला मंडळ कराड यांच्या वतीने जागतिक महिला दिनाचा सप्ताह साजरा करण्यात आला आहे. समाजातील नामवंत महिला, तरुणी, महिला पोलीस अधिकारी, आरोग्य अधिकारी, MPSCच्या मार्फत ज्या मुलींनी सरकारी नोकरी पद भूषवले अशा मुलींचा सत्कार करण्यात आला आहे. ज्या महिलांनी समाजासाठी व सामाजिक क्षेत्रामध्ये उत्कृष्ट काम केलं आहे अशा सर्व महिलांचा व तरुणींचा सत्कार करण्यात आला. माताई रमाई महिला मंडळाच्या वतीने महिलांसाठी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
आज रमाई महिला मंडळ बुधवारपेठ कराड यांच्या वतीनं महिलांचा जागतिक महिला दिनानिमित्त महिलांचा सत्कार समारंभ आहे. त्यानिमित्तानं आज इथे आपण सर्व महिला जमलेलो आहोत आणि रमाई महिला मंडळच्या ज्या कार्यकर्ते आहेत त्यांनी दरवर्षी महिलांसाठी वेगवेगळे प्रबोधनात्मक कार्यक्रम साजरे करतात आणि समाजातील ज्या कर्तृत्ववान महिला आहेत त्यांचा यथोचित सत्कार करून आणि त्यांच्याकडून इतर महिलांना जी प्रेरणा मिळेल हे ते नेहमी पाहत असतात. त्यांच्या कार्याला आमच्या कराड शहर पोलीस स्टेशनतर्फे खूप खूप शुभेच्छा आणि जागतिक महिला दिनाच्या आमच्या कराड शहर पोलीस स्टेशनतर्फे सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा.